नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? चला तर मग ऐकूयात. बालमित्रांनो, मांजर तर आपल्या सर्वांना खूप आवडतं ना, पण हे मांजर म्हणजे उंदरांचा मोठा वैरी बरं का. मांजराच्या अखंड भीतीने सारे उंदीर अगदी हवालदिल होऊन जातात आणि तसेच झाले होते. सारेच उंदीर अगदी घाबरून गेले होते. अखेर सर्वच उंदरांनी विचारविनिमयासाठी एक सभा भरवायचे ठरवले होते. अखेर सर्व उंदरांनी विचारविनिमयासाठी एक सभा भरवायचे ठरवले. त्या सभेपुढे अनेक प्रकारचे बेत आणि योजना मांडल्या गेल्या. त्यातल्या बहुतेक नामंजूर झाल्या. अखेरीस एक जवान उंदीर उभा राहून सभागृहाला उद्देशून म्हणाला, मित्र हो, मला तरी वाटतं की मांजराच्या गळ्यात एक घंटा बांधली जावी. म्हणजे होईल काय, त्याची जरा हालचाल झाली, ते आपल्याजवळ आले की आपोआप घनघनाट होईल त्या घंटेचा आणि तत्काळ सावध होऊन आपल्यालाही जीव घेऊन पळायला बरं पडेल. सभागृहात टाळ्यांचा नुसता कडकडाट झाला. तरुण वक्ता उंदीर खाली बसला. ठरावावर मते घेतली गेली आणि तो एकमताने पासही झाला. तेवढ्यात आत्तापर्यंत शांतपणे बसलेले एक वृद्ध उंदीर उभे राहिले आणि म्हणाले, मित्र हो, इतका कल्पक आणि रामबाण युक्ती तरुणांच्याच डोक्यातून निघावी हे साहजिक आहे. मांजराच्या गळ्यात घंटा असली की आपण पुरेपूर सुरक्षित होऊ हे साहजिक आहे. पण ज्यांनी ज्यांनी आत्ताच या कल्पक ठरावाला मतं दिली त्यांना मला एक छोटासा आणि साधाच प्रश्न विचारायचा आहे. तुमच्यातला कोणता हुशार उंदीर मांजराच्या गळ्यात घंटा बांधायला पुढे सरणार आहे, जाणार आहे? आणि या प्रश्नावरती चौफेर स्तब्धता झाली, म्हणजे सगळीकडे शांतता पसरली. थोडक्यात काय, तर कल्पना चौखूर धावू शकतात, त्याला काही लगामच नसतो, परंतु त्या मूर्त स्वरूपात आणणं फार बिकट असतं, हेच या वृद्ध उंदीर यांना सांगायचं आहे. त्यामुळे विचार आणि कृती या दोन्हीमध्ये काहीतरी एक संबंध असणं गरजेचं असतं. शेवटी काय, मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार हा प्रश्न उत्तराशिवायच राहिला, कारण घंटा बांधायला कोणीही उंदीर जाऊच शकणार नव्हता. जो जाईल त्याला त्याची कुर्बानी द्यावी लागणार हे मात्र निश्चित, हो की नाही? त्यामुळे योग्य विचार आणि योग्य कृती यांची सांगड घातली तरच त्या कार्यामध्ये यश मिळू शकतं. बालमित्रांनो, मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार ही गोष्ट सांगितली तुम्हाला तुमच्या Archana ताईने. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.